आज आपण बघत आहात, आज पंधरा जानेवारी, चौदा जानेवारी व पंधरा जानेवारी या दोन दिवशी राहता शहरामध्ये सत्यशोधक महास्वच्छता अभियान शासकीय जनावरांचा दवाखाना अर्थात नवनाथ मंदिर कमान ते शनी चौक या ठिकाणापर्यंत करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता या परिसरामध्ये शनी रोड चौकामध्ये जे देवाचं देवालय आहे त्याची सर्व पूजा करतात, पूजा अर्चना करतात, परंतु त्या ठिकाणचं गबाळ काढत नाही आणि त्या प मंदिराच्या परिसरात अतिशय मोठ्या प्रमाणावर घाणीचं साम्राज्य आहे. आपण बघू शकता आजच्या या स्वच्छता अभियानामध्ये आमचे मित्र अरुण काका कोरडे, अशोकराव निकाळे, माजी मुख्याधिकारी बाळासाहेब गुळवे साहेब, कृष्णा पैठणकर, सचिन पुंड हे आलेले आहेत. या अभियानामध्ये स्थानिक नागरिकांनी सहभाग नोंदवणं निश्चितच अपेक्षित होतं आणि आहे, परंतु आजही असे दिसून येते की या राहता शहरातील नागरिकांना आपण फक्त बघ्याची भूमिका घेत आहोत. हे जे काही काम आहे स्वच्छतेचं ते फरक फक्त फक्त आणि फक्त नगरपालिका प्रशासनाचं आहे, परंतु आपण या परिसरात कचरा करता कामा नये याची जाणीव नागरिकांना अद्याप होत नाही. अर्थात आम्ही नागरिकांनाही दोष देत नाही. ज्या ज्या ठिकाणी कचरा कुंडी नाहीत, मोकळे प्लॉट पडलेले आहेत, त्या ठिकाणी नागरिक हा प्लास्टिकचा कचरा टाकतातच. हा कचरा फक्त परिसरातील नागरिकांनीच टाकलेला आहे असं नाही, बाहेरून येणारे सुद्धा नागरिक या ठिकाणी कचरा टाकतात. यामुळे या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणावर प्लास्टिकचा कचरा साचलेला आहे. आपण बघू शकता या परिसरामध्ये राहता शहरात उघड्यावरती कचरा पडल्यामुळे डुकरांचा वावर वाढलेला आहे. ठिकठिकाणी मोकाट कुत्र्यांची संख्यासुद्धा वाढलेली आहे. या मोकाट कुत्र्यांमुळे नागरिकांच्या जीवितास धोका होऊ शकतो. ही स्वच्छता शहराच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची आहे. आपण बघू शकता या राहता शहरामध्ये डुकरांची संख्या वाढत चाललेली आहे. जर ह्या बंदिस्त गटारी असत्या या परिसरात असा उघड्यावर कचरा टाकण्यासाठी काही ठिकाणं नसती तर निश्चितच हा कचरा येथे झाला नसता. अर्थात ही डुकरंसुद्धा माणसांची मित्र आहेत. ही उघड्यावर टाकलेला मोठ्या प्रमाणावर कचरा कमी करत आहेत. बहुधा कधी कधी विचार केला तर असं वाटतं तर ही डुकरं जर नसती तर हा राहत्यातला कचरा कितीतरी जास्त प्रमाणात असता. ही गोष्ट आपण लक्षात घेणं अतिशय गरजेचं आहे. आज ह्या स्वच्छता अभियानामध्ये आम्ही जे कोणी सामील झालेलो आहोत, आम्ही ठरवलेलं आहे की राहता शहर हे स्वच्छ व सुंदर करायचं आहे. या स्वच्छ व सुंदर शहरामध्ये मी तर असे म्हणेल की कदाचित ह्या परिसरामध्ये या डुकरांचा सुद्धा वाटा आहे, कारण ते उघड्यावर पडलेला कचरा मोठ्या प्रमाणावर कमी करतात. नगर परिषद यांचे कर्मचारी कमी आहेत की काय कुणास ठाऊक, परंतु हा कचरा जर नियमितपणे उचलला गेला असता तर इतकी वाईट परिस्थिती राहता शहराची निश्चितच नसते, हे आपण प्रकर्षाने लक्षात घेणं गरजेचं आहे. यापुढील काळामध्ये राहता शहरातील नागरिकांनी नगरपालिका प्रशासनासोबत आपणही सहकार्य केलं पाहिजे आणि नगरपालिका प्रशासनाने आपलं कर्तव्य पार पाडलं पाहिजे, हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. चल पुढं. आपण बघू शकताय की राहता शहरामध्ये या पिंपळवाडी रोडला आपण या ठिकाणी बॅरल ठेवलेला आहे. हा बॅरल लोकांनी कचरा टाकावा यासाठी ठेवलेला आहे, परंतु तरीही या परिसरातील नागरिक अशा प्रकारे उघड्यावर कचरा टाकतात. हा उघड्यावर कचरा टाकल्यामुळे त्या कचऱ्यामध्ये खाद्यान्नाचा अंश असल्यामुळे या ह्या परिसरात मोठ्या प्रमाणावर मोठे उंदीर अर्थात घुशींचा वावर वाढलेला आहे. यामुळे या परिसरात जे नागरिक राहतात त्यांना जो अतोनात त्रास होतो आहे याकडे नगरपालिका प्रशासनाने लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. या परिसरामध्ये आपण बघू शकता रस्त्याच्या कडाला ह्या घुशींनी किती प्रकारचे के कशा प्रकारे मोठमोठी खड्डे केलेले आहेत. या परिसरात सुद्धा माणसं राहतात, हे सर्वांनी लक्षात घेणं अतिशय गरजेचं आहे. ते जरी आपलं दुःख समाजाला सांगू शकत नसले तरी समाजाने ह्या गोष्टी समजून घेणं अतिशय गरजेचं आहे. आपण बघू शकतो नगरपालिका प्रशासन वेळेवर कचरा उचलत नसल्यामुळे काही नागरिक त्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी तो कचरा पेटवून देतात. अर्थात हे करण्या करत असताना त्यांचा काही दोष नाही असं तर निश्चितच लक्षात आल्याशिवाय राहत नाही. काल अभियानाच्या चौदाव्या दिवशी या परिसरात स्वच्छता करण्यात आली. या परिसरात जास्त नागरिक राहतात म्हणून दोन बॅरल ठेवण्यात आले, परंतु या परिसरातील नागरिक सुज्ञ आहेत अथवा नाही हा प्रश्न निश्चितच समोर आल्याशिवाय राहत नाही. नागरिक या बॅरलमध्ये कचरा न टाकता अशा प्रकारे खाली टाकतात. या परिसरात कुत्र्यांचा वावर वाढलेला आहे. ज्या वेळेस लहान मुलांना हे कुत्रे चावतील, काहीतरी मोठ्या नागरिक समस्या निर्माण होतील, त्यावेळेसच ह्या लोकांची डोळे उघडतील का काय असं वाटायला लागलेलं आहे. या परिसरामध्ये हा पशुवैद्यकीय अर्थात जनावरांचा दवाखाना अतिशय मोठा आहे. तालुका लघु पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय असं म्हटलं जातं की या दवाखान्यामध्ये हत्तीचं सुद्धा ऑपरेशन केलं जाऊ शकतं, परंतु या दवाखान्यात लोक मुंगीसुद्धा घेऊन येताना दिसत नाही. अशी परिस्थिती का निर्माण झालेली आहे याचा या राहता शहरातील नागरिकांनी निश्चितच विचार करणं गरजेचं झालेलं आहे. आज या परिसरातील हा तरुण मुलगा आहे, हा सुद्धा आमच्यासोबत अभियानात सामील झाला. त्यालासुद्धा ते स्वच्छतेचं महत्त्व पटलं. त्याने किमान आमच्यासोबत येण्याची हिंमत दाखवली, त्याबद्दल मी त्याचा अतिशय आभारी आहे. आपण बघू शकता या सरकारी दवाखान्याच्या दोन्ही बाजूला अशा प्रकारे हा कचरा आम्ही काल आज रस्त्याच्या कडेला काढून ठेवलेला आहे. तो नगरपालिका प्रशासनाने स्वच्छ करणं निश्चितच गरजेचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.